आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी. घनसावंगीमध्ये मन हेलावून टाकणारी व्हिडिओ जे आहेत ते निदर्शनास आली आहेत. चार दिवस उलटूनही खरीप पिके पाण्याखाली सडून जागेवरच जळू लागली आहेत. घनसावंगी तालुक्यातील खरीप हंगाम जो आहे तो धोक्यात आला आहे. मुसळधार पावसाचा कहर, चार दिवस उलटूनही पाणी ओसरले नाही, पिके जळून खाक होत आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी तातडीने पंचनाम्याची मागणी. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात दिनांक सोळा जुलैच्या रात्री झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः थैमानच घातले असून तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचे खरीप हंगामाचे गणित जे आहे ते पूर्ण कोलमडले. चार दिवस उलटूनही गेले तरीही अनेक गावातील शेतात पाणी तुंबलेले असून सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, बाजरी, मका या महत्त्वाच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले. काही ठिकाणी तर पिके सडून जळून पूर्णतः नष्ट होत आहेत. पाऊस उशिरा सुरू पण कहर लवकरच. खरीपाचे पिकेचे संकटातच स्वागत. यंदा दीड महिना उशिराने आलेल्या पावसामुळे खरीप पेरण्या वेळेत होऊ शकल्या नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या खर्चाने आणि मेहनतीने उशिरा का होईना पेरण्या पूर्ण केल्या. मात्र सोळा जुलै रोजी मध्यरात्रीपासून अचानक सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे ही पिके अक्षरशः पाण्यातच बुडालीत. काही ठिकाणी नाल्यांना पूर आल्यामुळे शेतात भयंकर वेगाने पाणी शिरले. त्यामुळे पिकाचे सडून गेले असून उष्णतेमुळे पिके जाग्यावरच जळून जात आहेत. घनसावंगी तालुक्यात अनेक गावामध्ये जोरदार पाऊस पडला. काही भागात अतिवृष्टी जबरदस्त फटका बसलाय. यात तीर्थपुरी, रामसगाव, शेवता, बाणेगाव परिसरात विदारक परिस्थिती जी आहे ती दिसून आली. येथे तर खरीपाचे पिके सडून जळूनच जात आहेत. अनेक ठिकाणी संपूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेले असून जमिनी खचल्या आहेत. दरम्यान या परिस्थितीकडे शासन आणि प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. तसंच या पिकाचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई जी आहे ती जाहीर करावी अशी मागणी होत आहे. विशेषतः जेथे संपूर्ण क्षेत्र सडून गेलं आहे अशा शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची जी आहे ती गरज आहे. दरम्यान हे विदारक चित्र जे आहे ते घनसावंगी तालुक्यातील रामसगाव, शेवता आणि बाणेगाव परिसरातील. अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका.